नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. लवकरच तुमच्या सर्व वस्तू तुमच्यापर्यंत पोहोचायला सुरुवात होईल. माझे रेकीचे मेसेज तुम्हाला यायला सुरुवात होईल. त्यानंतर करायचं आहे आपल्याला दिवाळी धमाका. म्हणजे आपल्याला आपण वस्तू तर घेतल्यात लक्ष्मी मातेसाठी, पण अजून आपल्याला घर सजवायचं आहे, कारण त्या दिवशी लक्ष्मी माता आपल्या घरी येणार आहे. घर सजवणाऱ्या वस्तू तुमच्यासाठी घेऊन येत आहे मी लवकरच. हे काम पूर्ण झालं की आपण त्या कामाला मार्गी लागूया. रोज दुपारी किंवा एक दोन दिवस सुट्टी घेऊन सुद्धा दुपारी तीन वाजता असतो माझा लाईव्ह. त्यामध्ये आपण बघत असतो विविध प्रकारचे ब्युटी प्रोडक्ट्स आणि पर्सेस आणि साड्या सुद्धा. तर दुपारी तीन वाजता सारिका लाईफस्टाईलला लाईव्ह यायला कोणी विसरू नका. तर चला, आजचा व्हिडिओ कशासाठी आहे? तर आजचा व्हिडिओ या गोष्टीसाठी आहे की काल आपण पाहिलं सर्व पित्री अमावस्येला हे सगळं पित्रांचं करायचं आहे. तर सर्व पित्री अमावस्येच्या दुसऱ्या दिवशी लगेच येत असतात घटस्थापना किंवा देवी. तर त्या दिवशी काय करायचं आणि घराची स्वच्छता मग कधी करायची? तर शक्यतो शक्यतो एक वाजेपर्यंत पित्रांचं सगळं काम झालं पाहिजे, रात्रीचा दीपदान सोडून. म्हणजे तुमचा दान, धर्म, जेवण, शिधा अजून जे काही असेल महाळामधलं ते सगळं तुमचं एक वाजेपर्यंत उरकलं पाहिजे. त्यांनाही जास्त पित्रांना वाट बघायला लावायची नाही, कारण त्यांना पण न्यायला त्यांचे येत असतात. तर एक वाजेपर्यंत महिलांनी सगळा आवरा आणि एक वाजता अमावस्येच्या दिवशी घर साफसफाई करायला सुरुवात करा, कारण दुसऱ्या दिवशी येत आहे घटस्थापना. तर घर स्वच्छ करताना सगळ्यात महत्त्वाचे मुद्दे काय करायचे आहेत हे लक्षात घ्या. घटस्थापनेसाठी तयारी करताना, घर स्वच्छ करताना कुठले मुद्दे लक्षात घ्यायचे आहेत? आपले सर्व पितृ अमावस्येनंतर दुर्गा मातेला आणण्यासाठी किंवा घट बसवण्यासाठी काय गरजेचं आहे, घरामध्ये काय स्वच्छता महत्त्वाची आहे याच्याकडे लक्ष द्या. यावर्षी पाऊस भरपूर पडत आहे, त्यामुळं अंथरुणं धुण्याकडं कल कुणाचाही नसणार आहे किंवा ते शक्य होणार नाहीये. त्यामुळं अंथरुणं हा विषय बाजूला राहिला नाही. तर सगळ्यात पहिल्यांदा सुरुवात होते आपली ती अंथरुणापासनं, कारण नऊ दिवस आपल्याला कडक ब्रह्मचर्य पाळायचं आहे किंवा जर तुम्हाला काही अडचणी येत असतील तर त्यावेळी सुद्धा लांब राहणं हे अतिशय गरजेचं आहे. म्हणून अंथरुण तर यावेळी नाही पावसा, जिथं नाहीये पाऊस तिथं धुवून टाका, पण जिथं पाऊस आहे तिथं सर्व अंथरुणांवर गोमूत्र शिंपडून मग घराच्या स्वच्छतेला सुरुवात करायची आहे. सर्व भिंती, सर्व कानेकोपरे, सर्वकडच्या जाळ्या काढणं, तुमच्या किचनची साफसफाई करणं, डबे घासणं, या सगळ्या वस्तू, कपाटं आवरणं. एक दुर्गा माता आपल्याकडे येणार आहे आणि त्यानंतरचे सगळे सण आता आनंदाचे सण आहेत, त्यामुळं घराची साफसफाई ठेवणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. दारात वाढलेल्या गवतापासनं ते टेरेसवर पडलेल्या घाणीपर्यंत संपूर्ण आपल्याला स्वच्छ करायचं आहे का, तर घटस्थापना आपल्या घरामध्ये होत आहे. अमावस्येच्या दिवशी केर म्हणजे फरशी, तुमचं सगळी पुसापुशी घासाघाशी सगळं झाल्यावर फरशी पुसताना पाण्यामध्ये प्रोटेक्शन सॉल्ट, साधं मीठ किंवा काही नसेल तर हिंग थोडासा, काही नसेल तर हळद थोडीशी, काही ना काही मीठ साधं घाला. तुम्ही जेवणात आपण घालतो ते तरी मीठ चिमटभर घालून फरशी स्वच्छ पुसून घ्यायची आहे. सगळ्यात शेवट फरशी पुसायची आहे सगळ्या घराची स्वच्छता झाल्यावर. त्यानंतर दुसऱ्या दिवशी देव बसतात आणि त्यावेळी आपण ज्यांच्या ज्यांच्याकडे जशी प्रथा आहे की नऊ दिवस देव उठवत नाहीत, म्हणजे देवाची पण पूजा होत नाही, विड्याच्या पानावर देव बसवले जातात. काही भागांमध्ये तीन दिवस विड्याच्या पानावर देव बसवले जातात. जी काही आपली प्रथा असेल त्याप्रमाणे संपूर्ण देव्हाऱ्याची सुद्धा स्वच्छता ही अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी करून ठेवा, कारण घटस्थापनेच्या दिवशी म्हाळातलाच तसाचा तसा देव राहिलेला देव्हारा हा राहू देऊ नका, तर त्याच वेळी त्या देव्हाऱ्याची सुद्धा संपूर्ण स्वच्छता करा. दुसऱ्या दिवशी देवाचं घासणं पुसणं हे दुसऱ्या दिवशी करा, पण देव्हाऱ्याची स्वच्छता ही अमावस्येच्याच दिवशी सकाळी ज्यावेळी तुम्ही काम करत असाल देवाचं त्याच वेळी करून टाका. त्या दिवशीचीच पूजा तुम्ही संपूर्ण देव्हारा साफ करून करा. दुसऱ्या दिवशी घटस्थापनेच्या वेळी परत गोमूत्र देव्हाऱ्यावर शिंपडा आणि पूजा करा. आता घराचं क्लिन्झिंग कसं करायचं आहे की पंधरा दिवसामध्ये बऱ्याच सारे हे दिवस निगेटिव्ह असतात, त्यामुळे बऱ्याच साऱ्या निगेटिव्ह ऊर्जा आपल्या घरामध्ये आलेल्या असतात. तर केर फरशी हे सगळं झाल्यावर एखाद्या ह्याच्यामध्ये तुम्ही धूपचे कप वापरत असाल तर ते घ्या, धूपचे कप नसाल वापरत तर तुम्ही धूपचा कप घ्या किंवा एखादं छोटंसं शेणकूट घेऊन त्याच्यावरती भरपूर सारं तूप घालून त्याच्यावर चार पाच लवंगा, एक दालचिनी आणि वाळलेल्या आपल्या तुळशीच्या काड्या या गोष्टी सगळ्या त्याच्यावर घाला. नाहीतर आजकाल विकत सुद्धा सगळं मिळतं की नुसतं ते पेटवा आणि त्याचा धूर घरभर फिरवा. तर या प्रकारे सगळ्यात महत्त्वाचं आहे निगेटिव्ह एनर्जी निघून जाण्यासाठी की धूप धुपाचा तुमचा दिवा असेल किंवा शेणकूट असेल त्याच्यावर शुद्ध गाईचं तूप घाला, कापरानं ते पेटवा, त्याच्यावर चार लवंगा घाला, त्याच्यावर दालचिनी घाला, त्याच्यावर तुळशीच्या चार काड्या घाला आणि हे सर्व कोपऱ्यातनं टॉयलेट बाथरूम सोडून सर्व कोपऱ्यातनं भरपूर सारा धुराचा हे करा. देवाला धू देवाला असं नाही, आपल्या घराचं क्लिन्झिंग करा. आता घराचं क्लिन्झिंग करताना कुठनं सुरुवात करणार तुम्ही, तर जिथं तुमचा देव्हारा आहे तिथनं सुरुवात करून अशा भिंती सगळ्या गोल करत करत सगळ्या खोल्या गोल फिरत फिरत तिथून तुम्ही दाराच्या बाहेर ते क्लिन्झिंग घेऊन जाऊ शकता, जे आपण धूपभांड्यामध्ये करत आहोत ते. त्याच्यानंतर दे दारावरनं पण त्याला सात वेळा उतरवा आणि त्याच्यानंतर ते घराच्या बाहेर ठेवून द्या, बाल्कनीमध्ये ठेवून द्या, त्याचा त्याचा धूर शांत होईल आणि ते विझून जाईल.
या प्रकारे घराचं क्लिन्झिंग होऊ शकतं. घट बसवायच्या दिवशी पुन्हा गोमूत्र घालून फरशी स्वच्छ पुसून घ्या आणि त्याच्यानंतर घटस्थापना करा. घटस्थापनेचा व्हिडिओ मला तुम्हाला दाखवता आला तर मी जरूर दाखवेल, पण मी या सगळ्या गोष्टीपासून लांब असते थोडीशी, की डेमो करणं हा थोडंसं मला नाही हे होत. तर घटस्थापना जरूर करा. घटस्थापना ज्यांच्या घरी होत नाही त्यांनी अखंड दीपसुद्धा लावू शकता. आता हे शास्त्र आहे की ज्यांच्या घरात अखंड दीपदान सॉरी दीप प्रज्वलित केला जातो त्या घरात कुणी ना कुणी असावं. पण आजकाल काय आहे की थोडंसं बदललं पाहिजे आपल्याला. आपण नऊ दिवस सुट्टी काढून घरात बसू शकत नाही. आपले सासू सासरे गावी राहणार, आपण मुलं घेऊन शहरात राहणार, मग कसं काय गावी घट झालाय मग आम्ही काहीच करायचं नाही, असं नाही चालत. तर तुम्ही दीप दीप प्रज्वलित चो करू शकता. तर तुम्ही पहिल्या दिवशीच बोलताना बोला की मी सकाळी दोन तास, संध्याकाळी दोन तास किंवा जेवढा टिकेल तेवढं दीप प्रज्वलित करायचं काम मी करते, किंवा अखंड ज्योत जरी तुम्हाला पेटवता येत असेल तरीही पेटवा. पूर्वीच्या काळी वारं, वादळ, पाऊस या गोष्टी असायच्या, दिव्यामुळं काही हानी होऊ नाही त्यासाठी हे शास्त्र काढलं होतं की देव दिवा लावत असेल तर घराचं दार हे उघडं असावं. पण आपल्या आपल्या वेळेनुसार, योग्यतेनुसार थोडंसं बदला आणि दिवा तरी कमीत कमी पूर्ण नवरात्रभर राहील घरामध्ये हे बघा. नवरात्रभर अगदी मी म्हणते दिवाच प्रज्वलित नाही तुम्हाला करता आला तर एखाद्या लाईटच्या दिव्याचं सुद्धा कलियुगात तोच आपल्याला प्रकाश देत आहे. त्यामुळं दिवा जरी तुम्ही देवघरात कायमचा ठेवला, लाईट नऊ दिवस कायमची ठेवली तरी सुद्धा तुम्हाला तेच पुण्य मिळणार आहे असं आपणच म्हणायचं आणि देवाला क्षमा याचना करायची, मागायची. त्या या सगळ्या साफसफाया अमावस्येच्याच दिवशी करा, म्हणजे दुसऱ्या दिवशी तुम्हाला घट बसवताना सारं घर स्वच्छ असेल. ज्यांचे उपास असतील, काय असतील, तर सगळ्यांनी सगळी ही तयारी आधीच करा. तर आता नवरात्राची तयारी ही या प्रकारे झाली आहे. आता नवरात्रामध्ये काय काय करायचं आहे स्त्रियांनी याचा व्हिडिओ आपण उद्या बघूया. तर सर्व पितृ अमावस्येला काय करायचं घटस्थापनेच्या तयारीसाठी हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, माहितीपूर्ण वाटला का, याबद्दल छान छान कमेंट करा. तर चला व्हिडिओ जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा, लाईक करत जा, म्हणजे आम्हाला सुद्धा थोडंसं वाटतं की चला कोणतरी बघतंय आणि कोणाला तरी आवडतंय म्हणून. तर चला आजचा व्हिडिओ इथेच बास करूया, परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.